पारंपरिक पिकाला फाटा देत शेतकरी आता शेतात नवनवीन प्रयोग राबवत आहेत. पूर्वी चित्रपटांमधून पाहायला मिळणारी विदेशी ऑर्किडची शेती आता आपण अनेक ठिकाणी पाहतो. पालघर जिल्ह्यातल्या चिंचणी गावातले शेतकरी रामचंद्र सावे यांनी आपल्या नऊ एकर शेतीत ऑर्किडची शेती फुलवत आर्थिक स्तर उंचावला आहे. प्रसिद्ध फुलशेती तज्ज्ञ आणि पुण्यातल्या राईस अँड शाईनच्या व्यवस्थापकीय संचालक भाग्यश्री पाटील यांचं त्यांना यासाठी मार्गदर्शन मिळालं आहे. पाहुयात ऑर्किड शेती.
कोकणातील निसर्गसंपन्नता तिथल्या नारळ, सुपारी, आंबे, काजू, फणस यांच्या बागांमधून दिसून येतेच. इथल्या सुजलाम सुफलाम धरतीनं प्रयोगशील शेतकरी रामचंद्र सावे यांनाही अनोखी साथ घातली. पारंपरिक भाजीपाला आणि पीक घेण्याऐवजी काहीतरी नवीन करावं म्हणून सावे यांनी आपल्या शेतात ऑर्किडच्या फुलशेतीचा प्रयोग करण्याचा निर्णय घेतला.
ह्याला लेबर कमी लागतो, इन्व्हेस्टमेंट थोडीशी जास्ती आहे, पण तेवढे पैसे व्यवस्थित काम केलं ना तर इथे क्लायमेट चांगलं आहे, आपल्याकडे चांगलं होणार. आणि मला एक सांगायला आनंद वाटतो, आपल्याकडे एवढा डिमांड आहे का बँकॉकवरून फुलं आपल्याकडे इम्पोर्ट होतात, तर ती आपली जी क्वालिटी आहे एवढी सुपिरियर आहे का आपल्या एक बंचला वीसचा एक बंच असतो फुलाचा, त्याला पाचशे रुपये मिळतात आणि तेच बँकॉकच्या वीस फुलाला त्यांना दोनशे अडीचशे रुपयाला तो माल संपत नाही. आपला जा हा जो फुल आहे तर जवळजवळ वीस पंचवीस दिवस त्याचा सेल्फ लाईफ आहे, हा एवढा मोठा त्याचा फरक आहे. आणि त्याच्यामुळे उत्तरोत्तर दिवस आपल्याला इथे मार्केट आपलं बँकॉकचं बंद होऊन इम्पोर्ट म्हणून आपला देशाचा पण फायदा होईल आणि शेतकऱ्यांचा पण फाय फायदा होईल.
पुणे, कोल्हापूर, सांगली परिसरात या फुल शेतीची शेती करत असलेल्या शेतकऱ्यांची सावे यांनी भेट घेतली आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन घेतलं. तसेच पुण्यातल्या भाग्यश्री पाटील यांच्या राईस अँड शाईन या कंपनीत जाऊन फुल शेतीची तांत्रिक माहिती घेतली आणि जवळपास साडेतीनशे लाख रुपयांची रोपं खरेदी केली. त्यांची लागवड केल्यानंतर सावे यांना राईस अँड शाईन या कंपनीनं थायलंडमधल्या शेतकऱ्यांची भेट घालून दिली आणि शेतीची आवश्यक ती माहिती दिली. या फुलशेतीतून त्यांनी भरघोस उत्पन्न मिळवलं आहे.
आणि एखादा व्यवसाय करायचं म्हटलं की काम हे करावंच लागतं, कष्ट हे करावंच लागतं, बुद्धी वापरावीच लागते. पण फुलांच्या बरोबर काम करताना जो आनंद मिळतो तो शब्दात सांगू शकत नाही. एखादी कळी किंवा एखादं फूल उमललेलं दिसलं तर अतिशय आनंद होत असतो. आणि तेच मला आज इथं एखादं लहान बाळ मोठं झालेलं बघताना जसं दिसतं तसा ह्या प्रोजेक्टमध्ये मला आनंद मिळत आहे.
ऑर्किड फुल शेतीतून मिळालेल्या नफ्यातून रामचंद्र सावे यांनी आपल्या शेती क्षेत्रात वाढ केली आणि आता ते जवळपास नऊ एकर शेतीमध्ये शेडनेटमध्ये फुल शेती करत आहेत. सावे यांची फुल शेतीतली प्रगती पाहून ऑटोमोबाईल इंजिनियर करणारा त्यांचा पुतण्या प्रसाद हा देखील फुल शेतीकडे वळाला आहे. त्यानं नोकरी न करता फुल शेतीमध्येच नवीन प्रयोग करण्याचा निर्धार केला आहे.
ते आता नवीन पिढीने नोकरीच्या वगैरे मागे लागण्यापेक्षा असं नवीन ज्या आयडियाज आहेत, ह्या असं अशा कंपन्या सगळ्या सर्व गायडन्स करतात, त्यांचं थोडं फॉलोअप घेऊन पुढे आपल्या आपल्या प्रत्येकाकडे थोडी थोडी शेती असते, त्याच्यामध्ये त्यांनी मेहनत करून हेच केलं पाहिजे. ह्याच्यातून खूप चांगले रिटर्न्स येतात आणि कोणाचं बंधन नसते, काय नसते. जेवढी मेहनत आपण करणार तेवढं त्याच्यातून रिटर्न मिळते.
शेतकऱ्यांच्या जिद्दीला जर कष्टाची, ज्ञानाची आणि मदतीची साथ मिळाली तर असाध्य ते साध्य होऊ शकतं, असं रामचंद्र सावे यांनी दाखवून देत आपल्या पिढीसमोर एक नवा आदर्श ठेवला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नीता चौरे, पालघर.